सदर बझार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं अवघ्या चार तासात चोरीचा गुन्हा उघडकीस आणून पाच लाखांचा ऐवज हस्तगत केला.
विजया राजेश बोब्बा व एकोणचाळीस, राहणार गौरीशंकर अपार्टमेंट, रामलाल चौक, सोलापूर यांच्या राहत्या घरातून दिनांक सतरा जानेवारी ते चोवीस जानेवारी या कालावधीत दहा हजार रुपये रोख रक्कम, तीस ग्रॅम वजनाची सोन्याची चेन, दहा ग्रॅम वजनाच्या दोन सोन्याच्या अंगठ्या असा एकूण पाच लाख रुपये किमतीचा ऐवज अज्ञात चोरट्यानं चोरून नेला होता. याबाबत सदर बझार पोलीस ठाण्यात दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या तपासात कोणत्याही प्रकारचा पुरावा नसताना सदर बझार पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकानं विजया बोब्बा यांच्या घरी काम करणाऱ्या महिलेकडं कसून तपास करून त्या महिलेकडून गुन्ह्यातील शंभर टक्के माल आहे त्या परिस्थितीत जप्त करून गुन्हा उघडकीस आणला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारे, सदर बझार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, पोलीस निरीक्षक भालचंद्र ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे, सहाय्यक फौजदार Audumbar Atole, police head constable Santosh Papade, police head constable Shahjahan Mulani, police head constable Sagar Sartape, police head constable Rajesh Chavan, police constable Sagar Gund, Anmol Latte, Umesh Chavan, Hanumant Pujari, Somnath Survase, महिला police head constable Sneha Kingi यांनी बजावली.